हाच चंद्र नवव्या स्थानात गेला ना की एक आयडियाचं भांडार बनतं, आयडियाची कल्पना बनवतो. या व्यक्तींना प्रत्येक गोष्टीत वेगळं काहीतरी विचार करण्याची सवय असते. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये ते नाविन्य आणतात. एका अर्थानं जगतात असं आपण म्हणू. जगतात अशा करता की ते प्रत्येक गोष्ट प्रत्येक दिवस त्यांना नवा असतो आणि नव्या दिवशी नवं नवीन काहीतरी करायचं असतं. काल केलेलं आज नाही चालत त्यांना, उद्या तर ते त्यांच्या दृष्टीनं निरस्तच झालेलं असतं. या व्यक्ती मित्र म्हणून किंवा सहकारी म्हणून जेवढ्या चांगल्या तेवढ्या संसाराला नालायक. कालचा राहिलेला भात जर सकाळी फोडणीचा म्हणून केला ना, डिश फेकून देणार ते. राहिला होता ना, ठीक आहे ना, कामवालीला द्यायचा होता किंवा दुसरं काहीतरी त्याचं करायचं होतं. कालचं मटेरियल आज नाही वापरायचं, हे यांचं तत्वज्ञान असतं. त्यामुळे संसार त्यांच्या या गोष्टीवरनं वाद विवाद भरपूर होत असतात. हां, बाकी जर म्हणाल तर छान शौकीनं टापटिपीनं राहणार, म्हणजे अशा व्यक्तीला कधीही विना इस्त्रीचा ड्रेस चालत नाही, जागा देखील ड्रेसची बदललेली चालत नाही. माझं पाकिट कपाटात दुसऱ्या कप्प्यात डाव्या हातालाच ठेवलं पाहिजे, म्हणजे डाव्या हातालाच ठेवलं पाहिजे. घरी आल्यानंतर बायकोच्या हातात पाकिट दिलं, बायकोनी जर ते पाकिट जागेवर नाही ठेवलं, नंतर ठेवते ते म्हणायला लागली तर तिथं ती शिवा खाते. जे काम ज्या वेळेला केलं पाहिजे असा त्यांचा हिशोब असतो, त्याच वेळेला ते काम झालं पाहिजे. बाकी इतर लाईफमध्ये हे अतिशय आपण काय म्हणू त्याला सुंदर व्यक्तिमत्व असतं. पण एक तऱ्हेनं असंही असतं, जावे याच्या वंशात तेव्हा ते कळे. दहाव्या स्थानातही हा काटेकोरपणा अजून जपला जातो. मग हा काटेकोरपणा घरात नाही राहत, हा कार्यालयातही पोचतो, जगातही दिसतो. हे सिस्टीम त्यांची गाडी उभं करण्यात देखील सिस्टीम असते. त्याबरोबर तिरक्या रेषेच्या मधनं तिरकी गेलेली गाडी मेन स्टँडवर या अंशात या कोणा हे सगळं जे येतं ना, दहावा चंद्र देतो कर्केला. पण अशा व्यक्ती सधन असतात, स्वतःचा हेका चालवण्या इतपत त्यांच्याकडं कपॅसिटी असते आणि तेवढे ते खर्चही करत असतात. या माणसांनी कमवलेली माणसं ठेवलेली असतात आणि विकत घेतलेली माणसं ठेवलेली असतात.
आणि हे या व्यक्तीचे दृष्टिकोन बरोबर असतो, कळतो म्हणजे की कुठल्या माणसाला कमवायचं आणि कुठल्या माणसाला विकत घ्यायचं. ज्याला कमवायचं आहे ना त्याच्याशी ते मैत्री करतात आणि ज्याला विकत घ्यायचं आहे ना त्याच्या अडचणीत त्याला उभं राहून त्याला कायम टाचेखालती दाबून ठेवतात. आणि दोन्हीकडनं ते गेन व्यवस्थित ही माणसं व्यापारी म्हणून जास्त उपयोगाला येतात, उदयालाही येतात. पण आज चंद्र अकराव्या स्थानी गेल्यावर काय करतो? जुगार देतो. हे जर एखादी व्यक्ती शेअर मार्केटमध्ये खेळत असेल ना आणि चांगलं कमवत असेल, तिची गेसिंग जर शंभर टक्के यशस्वी होत असतील, अकरावा चंद्र लक्षात घ्या, त्या गोष्टीत इंटरेस्ट असणं, तेवढा चिकाटीनं अभ्यास करणं, त्याच्याकडं त्या दृष्टिकोनातनं बघणं आणि त्यातनं करोडो रुपये काढणं. आणि जनरली ही व्यक्ती एकटी नाही खेळत, ही ग्रुप बनवते. दहा म्हणजे माझ्या एका मित्राची बायको आहे, तिनं हा प्रयत्न केला होता. तिनं साधं गणित बांधलं तैराशिक की तिनं तिच्या नवऱ्याला विचारलं, तुम्ही तुमच्या लग्नात किती जणांना असं निमंत्रण दिलं होतं की आदल्या रात्री सीमांत पूजनापासून संध्याकाळच्या रिसेप्शनपर्यंत? त्याने सांगितलं की हो बुवा, असे पन्नास माझे मित्र होते. ती म्हणली मला पन्नासच्या पन्नास मित्रांची यादी द्या. एक दिवस तिनं त्या पन्नास मित्रांची एकत्र एका हॉटेलमध्ये मीटिंग ठेवली. प्रत्येकाला हे केलं किंवा तुम्ही माझ्या मिस्टरांचे एवढे जवळचे मित्र आहात, मला ही खात्री आहे की मी ह्याच्यातनं एवढं एवढं कमवू शकते. मी आत्ता तुम्हाला एवढंच गणित सांगते की तुम्ही प्रत्येकाने फक्त दहा दहा हजार रुपये मला द्यायचे. वर्षाच्या अखेरीला मी तुमच्या हातात दहाचे मिनिमम पंधरा हजार तरी ठेवेन, हे पन्नास टक्के प्रॉफिट तुम्हाला मी मिळवून देऊ शकेन असं मला वाटतंय. समजा तीस टक्के जरी मिळाला तरी तुम्हाला बँकेच्या दुप्पट मिळणार आहे. That much I assured. आणि जर सगळंच फेल गेलं तर माझा नवरा आहेच, तो तुम्हाला टप्प्याटप्प्याने थोडं थोडं करून मुद्दल फेडेल. आणि मी तशा प्रकारचं एक मेमोरंडम ऑफ ॲग्रीमेंट करून आणलेलं आहे. जेवढ्या जणांना पटत असेल तेवढ्यांनी माझ्याकडं यायचं, एक रुपया द्यायचा मला, रेव्हेन्यू स्टॅम्प घ्यायचा, आपल्या नावापुढं रेव्हेन्यू स्टॅम्प मारायचा, सही करायची आणि दहा हजार रुपयाचा चेक माझ्याकडे आणून द्यायचा.
अर्थात आता तिनं मीटिंग अरेंज करतानाच सांगितलेलं होतं, सगळ्यांना रिक्वेस्ट केलेली होती की तुम्ही सहकुटुंब या आणि येताना आपल्या चेकबुक बरोबर घेऊन या. त्यामुळे दोन गोष्टी झाल्या. एक तर नवरा बायको समोरासमोर असल्यामुळं त्यांना ती मागणी हे केलेली असल्यामुळं जो काय डिसिजन झाला तो युनॅनिमसली झाला. आणि लिटरली पन्नासच्या पन्नास मित्रांनी, ठीक आहे वहिनी, तुम्ही काहीतरी वेगळं करू इच्छित आहे, आम्ही देतो. तर या घटनेला आज दहा वर्ष झाली. आज त्यांचा शहरात सिटी भागात सहाशे पन्नास स्क्वेअर फूटचं ऑफिस आहे. आणि हे जे पन्नास जण आहेत ना, या पन्नास जणांच्या नावावर प्रत्येकी पाच टक्के याप्रमाणे शेअर्स दिलेले तिनं तिच्या कंपनीचे. हे त्यांनी जे पै रक्कम दिलेली होती त्या रकमेचे शेअर्स व्याजासकट त्यांना दिलेत आणि ते शेअर्स आजही टॉपवर आहेत. म्हणजे त्या पन्नास जणांना आजही त्याचं काही दुःख नाही आहे. प्लस तिनं त्या याच्यात लिहिलेलं आहे की तुमच्यापैकी वारस एक जर कोणाला आवश्यकता वाढली, कमी शिक्षण असेल आणि नोकरी मिळण्यासारखे नसेल तर त्या व्यक्तीला तू तुम्ही आमच्या ऑफिसात आणून सोडा, आम्ही तिला जॉबचं देऊ, त्याच्या जॉबची आणि उत्पन्नाची आम्ही घेतो. अकरावा चंद्र, स्ट्रॅटेजिक प्लॅन प्लॅनिंग आणि शेअर मार्केट्सच्या गेम्स आज टॉपवर आहे. उद्या काय असेल सांगता येत नाही. म्हणजे तो देखील मित्र कधी भेटला तर म्हणतो, आईला या गाण्या वाटलं नव्हतं ही एवढी तुफान मेल असेल. म्हणजे एक तर लग्न आल्यानंतर पहिले दोन तीन वर्ष तिनं कधी काही केलंच नाही. आणि एकदाच आम्ही जस्ट बोलता बोलता ग्रुप मध्ये मी म्हणजे त्या इतर मैत्रिणी बोलल्या तिला की बाबा काही तर आम्ही सगळे कसे काही ना काहीतरी करतोय, तूही काहीतरी कर की. त्यावेळेला ती म्हणली मी पुढच्या किटी पार्टीमध्ये माझा निर्णय डिक्लेअर करेन. त्याच्यामध्ये ना या दहा पंधरा दिवसात हे सगळं बघितलं, अभ्यासलं, ॲक्शन प्लॅन ठरवला. किटी पार्टीच्या एक आठवडा आधी मीटिंग घेतली या पन्नास जणांची, त्यांचे सगळ्यांचे नाव पत्ते घेऊन मीटिंग घेतली. त्या मीटिंगला बोलवलं, त्याच्याकरता लागणारा खर्च देखील तिचा तिनं मॅनेज करून ठेवलेला होता. तिनं माझ्याकडनं एक पैसाही घेतला नाही.
स्वतःच्या नावा पहिले संस्था चालू केली, रजिस्ट्रेशन केलं आणि आता ती प्रायव्हेट लिमिटेड करायला निघालेली. दहा वर्षाचा फरक म्हणजे दहा वर्षात मी अपेक्षित केलेल्या नसलेल्या कार्समधनं आता हिंडतोय फक्त हिच्या जीवावर. माझा पगार अर्धा एक दीडपट वाढला, ही पन्नास पटीत बोलतीये, कुठलंही न करता केलेलं. हाच चंद्र पुढच्या शेवटच्या स्थानात गेला की संशयी आणि चिकित्सक बनतो. मला नाही तुला नाही घाल कुत्र्याला, या प्रकारची एक प्रवृत्ती देतो. ही माणसं यशस्वी कमी होताना दिसतात, पण या माणसांचं समोरच्याला टोचणं आणि समोरच्याचा पाय ओढणं हा एक कलमी कार्यक्रम असतो. मी पण वर नाही जाणार, तू पण वर नाही जायचं, दोघे खालती चिखलातच लोळू, या प्रकारचा स्वभाव त्या स्थानावर येतो. हे बघा, शेवटची तीन स्थानं जर तुम्ही नीट विचार केला, रास तीच आहे, चंद्रही तोच आहे, फक्त स्थान बदलतं, तर बदललेल्या स्थानामुळे किती मोठे परिणाम होतात. एक चिडखोर प्रवृत्ती बाराव्या स्थानात येते, लाभ निघून जातात, व्यय शिल्लक राहतो, डे टू डे रुटीन खर्च कसेबसे भागवले जातात आणि मग त्यामुळे येणारा राग, चिडखोरपणा, एक प्रकारचं नैराश्य या राशीला चांगलंच भोवतं. कोणातल्या याच्यात सगळ्यात ते त्यातल्या त्यात जर परिणामकारक हे असेल ते बारावं स्थान आहे, शेवटचं स्थान. या स्थानात कर्केचा चंद्र खूप वेळेला तुम्हाला हिंसात्मक बनवून टाकतो, तुमचे विचार निराशावादी बनवतो, लढण्याची इच्छा ठेवत नाही, खर्च करणारा होतो, जबाबदारी उचलण्यापेक्षा जबाबदारी टाळणे आणि ती समोरच्यावर ढकलणे हे या वेळेला ह्याच्यात चांगलं जमतं. हां, दोन आपण राशी ज्या बघतोय, कर्क काय आणि सिंह काय, हे सॉरी कर्क काय आणि मिथुन काय, एक पाण्याची रास आहे आणि एक द्विस्वभाव रास आहे.
चंद्राची रास आहे एक बुधाची रास आहे. बुध हा ग्रह नपुंसक मानला जातो, चंद्र हा ग्रह स्त्री ग्रह मानला जातो. या दोन्हीकडं नाजूकता बऱ्यापैकी आहे, दोन्हीकडं बुद्धिमत्ता तीव्र आहे, दोन्हीकडं सहनशक्ती चांगली आहे, पण दोन्हीकडं लढण्याची जिद्द कमी आहे, दोन्हीकडं आत्मविश्वास थोडासा कमी आहे. काही काही ठिकाणी ओव्हर आहे, काही ठिकाणी कमी आहे, काही ठिकाणी अजिबातच नाही. खेळ आहे, राशींचा खेळ आहे, तो तुमच्या प्रत्येक प्रत्येका तुमच्या माझ्यातल्या प्रत्येकावर थोडा थोडा कुठंतरी जाणवतो. हे काही जणांचं असं असतं, तर पण स्पेसिफिकली मिथुनाच्या बाबत म्हणलं ना, ते अटकेपार जातात आणि तिथं कच खाऊन परत येतात. वर्ल्ड क्रिकेट स्पर्धेमध्ये घडलं होतं की भारताने सलग पहिल्यापासून शेवटच्या मॅचपर्यंत एकही मॅच हरली नाही, फायनलमध्ये हरले, शेवटपर्यंत लढत गेले, फायनलमध्ये विकेट. ही मिथुनाच्या आसपास, कर्केच्या आसपास घोटाळणारी हे. करोडपती होता होता राहिला. बोर्डात त्याच्यापेक्षा दोन मार्क असले जास्त असलेला माणूस बोर्डात आला. या दोन राशींमधला हे थोडा आत्मविश्वास कमी असतो, त्यामुळे ते भांडत नाहीत की मला का गोल्ड मेडल मिळालं नाही किंवा मी का बोर्डात नाही. एखादा दुसरा मार्क त्यांचा तिथंच जातो. बाकी राशी चांगले. धन्यवाद.